नगर शहरामध्ये केडगाव इथं शिवपुत्र संभाजी महानाट्याचं आयोजन निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं असून यामध्ये 1 मार्च ते 4 मार्च या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये प्रतिदिवस 80,000 नागरिकांसाठी सोय करण्यात आली आहे. तसंच आत्तापर्यंत 12 लाख पासेस वाटले गेले आहे. याची माहिती आमदार निलेश लंके यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
या महानाट्यात 350 कलाकार आपला सहभाग नोंदविणार आहे. तसेच नगर शहरातील 100 कलाकार देखील यामध्ये सहभागी झाले आहेत. तसेच चारही दिवशी नगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणातील नागरिकांसाठी नियोजन करण्यात आले आहे.
महानाट्याचं आयोजन करण्यामागे भूमिका सगळ्यात महत्त्वाची. हल्ली समाजामध्ये जाती तेढ निर्माण झालेले आहे. समाज वेगळ्या पद्धतीने भरकटत चाललेला आहे. छत्रपती शिवरायांनी, छत्रपती संभाजीराजांनी 18 पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून स्वराज्य स्थापन केलं. आज खऱ्या अर्थाने त्या विचाराची गरज असल्यामुळं आज आपण छत्रपती शंभू महाराजांचं महानाट्य या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्या महानाट्यामध्ये 350 कलाकार प्रत्यक्षरित्या रंगमंचावर काम करणार आहे. त्यामध्ये स्थानिक 100 कलाकारांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने महानाट्य आहे. हत्ती, घोडे, वेगवेगळ्या युद्धांचे प्रसंग सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बैठक व्यवस्था सुद्धा आमच्या प्रतिष्ठाने इतकी अतिशय चांगल्या पद्धतीने केली की ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांसाठी एक 5000 VIP passes उपलब्ध करून दिले. VIP 5000 लोकांची बैठक व्यवस्था आहे. एक 60,000 लोकांची आम्ही खुर्चीवर व्यवस्था केलेली आहे आणि एक 15 ते 20,000 लोकांची गॅलरीवर व्यवस्था केलेली, म्हणजे 80-85 हजार लोक त्या नाटकाचा प्रत्येक दिवशी आस्वाद घेऊ शकतात.
एकीकडे आपण सरकारमध्ये आहात, परंतु समाजामध्ये तेढ निर्माण होते हे जाणवत आहे, परंतु अमोल कोल्हे येत आहे, कसं पाहता?
अमोल कोल्हे हे या व्यासपीठावर, या रंगमंचावर आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणार आहे. त्यामुळं ते कुठल्या पक्षाचे, पार्टीचे याला त्या ठिकाणी महत्त्व न देता छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत ते असणार आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.